नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांत स्पेशल एकदम मऊसूत असे तिळगूळ लाडू अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तिळगूळ लाडू बनवण्यासाठी साहित्य पहा. इथे मी पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, तर पाव किलो तीळ घेतलेले आहेत. हे दोन्ही मिळून अर्धा किलो होतं, तर अर्धा किलो मी गूळ घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम असं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आता आपण हे सगळं भाजून घेऊया. तर कढई मध्यम गरम आहे, तर आता आपण त्याच्यात खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपल्याला जास्त गरम कढईत भाजायचं नाही, नाहीतर मग ते पटकन करपतं. मंद गॅसवरच आता आपण खोबरं चांगलं भाजून घेऊया. खोबरं आपलं मस्त भाजलेलं आहे. हे पहा, आपल्याला जास्त असं करपू द्यायचं नाही. थोडंसं रंग बदलायला लागलं की आता आपण त्याला काढून घेऊया. तर आता आपण कढईत घालूया शेंगदाणे. शेंगदाणे आता आपल्याला मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले असे मस्तपैकी भाजलेले आहेत. हे पहा, अजिबात असे करपू द्यायचे नाही. मध्यम गॅसवर मस्त भाजायचे, म्हणजे चांगले खुसखुशीत होतात. आणि आता आपल्याला शेंगदाण्यातच तीळ घालायचे. शेंगदाण्यात तीळ घातल्यानंतर काय होतं, तीळ असे तडतड असे उडत नाहीत, नाहीतर मग ते सगळे असे तडतड तडतड उडतात. आणि आता आपण थोडंसं तीळ भाजेपर्यंत भाजून घेऊया. हे पहा, मस्त आपले तीळही भाजलेले आहेत. तर आता थोडा वेळ असं खालीवर करून घ्यायचं, कढई गरम असल्यामुळं, आणि गॅसही बंद केलेला आहे. तर आता गरम कढईत आपले तीळ असे मस्त छान भाजतील. आणि जास्त जर भाजायला लागले तर पटकन कढईतले काढून घ्यायचे. तीळ आणि शेंगदाणे मस्त भाजलेले आहेत. इथे मी एक मोठ्या आकाराची अशी परात घेतलेली आहे. असं मिक्स करून ठेवायचं आणि चांगलं असं थंड होऊ द्यायचं. आणि तुम्हाला जर शेंगदाण्याची साल ठेवायची नसेल लाडूत तर मग शेंगदाणे वेगळेच भाजून घ्यायचे. मिश्रण आपलं चांगलं थंड झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यात हा असं चेचून घेतलेला गूळ घालूया. हा सगळा गूळ आता सगळ्या मिश्रणात असा मिक्स करून घेऊया. सगळा गूळ मिश्रणात मिक्स झालेला आहे. आता ह्या मोठ्या मोठ्या गाठी जरी दिसत असल्या तरी हे आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. थोडं थोडं करून आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया.
तिळकूट आपलं मिक्सरला लावून झालेलं आहे. हे पहा कसं मोकळं मोकळं मस्त दिसतंय. हे पहा जाडसर असं मस्त हे करून घ्यायचं. आणि हे सुकं सुकं असं का दिसतं की आपण याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे म्हणून. तर हे अगदी परफेक्ट आहे, याचा लाडू अगदी सहज वळतो. हे पहा, तर आता आपण याचे लाडू वळूया. असं हाताने थोडंसं असं एकजीव करून घेऊया आणि आता आपण याचा लाडू वळूया. तुम्हाला ज्या आकाराचा हवा त्या आकाराचा लाडू वळून घ्यायचा. अगदी मस्त. मी असे मध्यम असे लाडू करून घेतलेले आहेत, एकदम छोटे पण नाही आणि एकदम मोठे पण नाही. हे पहा आपले सगळे लाडू आता वळून तयार झालेले आहेत आणि अगदी नवशिके हे अगदी दहा मिनिटात लाडू करतील असे लाडू हे होतात. अगदी मऊ, पाक न केल्यामुळं फसण्याचीही भीती नाही. एकदम नवीन शिकणारे तेही लाडू असे पटकन करतील. हे पहा, बिना पाकाचे एक किलोचे तिळगूळ लाडू आपले तयार झालेले आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.